हॅलो, नमस्ते, SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे. असं मी आता म्हणू का नको हेच मला कळत नाही आहे, कारण काय झाले आजकाल यूट्यूबवरती मी एवढे सारे व्हिडिओ पाहिलेत आणि त्याच्यात वाटते की आता माझा पण व्हिडिओ जातो, यूट्यूब जाते का नाही काय माहिती आहे, यूट्यूब चॅनल उडतोय का काय, कारण होणार आहे असं सगळ्यांसोबतच. कारण काही काही नवीन न्यूज यायला लागलेल्या आहेत, यूट्यूब सगळं भरपूर चॅनल डिलीट करणार आहे असं म्हणजे आले, मी व्हिडिओ पाहिलेत भरपूर त्याच्याविषयी. यूट्यूबच्या नवनवीन पॉलिसी चालू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये माहीत नाही आपला चॅनल बसतोय का नाही. तसं तर मी आपले स्वतःचे जे व्हिडिओ आहेत तेच काढलेले होते, त्यात काही दुसऱ्यांचं कंटेंट वगैरे नाही आहे, त्यामुळं तर शक्यतो राहू शकतो. परंतु मला आता व्हिडिओ पण अपलोड करू वाटत नाही आहेत, कारण काय झालं आहे की भीती वाटते जर 15 तारखेपर्यंत आपला चॅनल, तर शक्यतो आपला यूट्यूब चॅनल राहू शकतो जर आपलं स्वतःचं कंटेंट आहे आणि दुसऱ्याचं बिलकुल कंटेंट नाही. मी स्वतः स्वतःचे व्हिडिओ काढलेले आहेत. तर पाहूयात आता काय होतंय काही नाही आणि काय काय अपडेट आहेत यूट्यूबच्या ते पण आपण पाहणारच आहोत, काय आहे काय नाही. मला एवढं शक्यतो माहीत नाही आहे. मी यूट्यूब ना आजकाल एकावर एक एकावर एक व्हिडिओ चाललेत यूट्यूबवरती आणि धक्के पण देत आहे आणि ते काय काय धक्का आहेत ते आपण आज पाहणार आहोत. आणि खरंच म्हणजे नाही का हसावा का रडावा असं झालं. एकतर 2 ते 3 महिने झाले आपला चॅनल मॉनिटाईज झाला आणि त्याच्यानंतर ह्या यूट्यूबने नवीन नवीन पॉलिसी काढलेल्या आहेत. माहीत नाही आता आपलं काय होतंय आणि काय नाही, भीती पण आहे कारण 3 वर्षाची मेहनत तर या यूट्यूब चॅनलसाठी मी घालवलेले आहेत. तर बघूयात 15 जुलैपर्यंत आणि काय होतंय काय नाही बघूयात. आपलं चॅनल जर राहिला तर कंटिन्यू व्हिडिओ येतील, नाही राहिला तर शेवटचा हा व्हिडिओ माझा असेल असं मला वाटतंय. कारण मी आता माझी इच्छा पण राहणार नाही, परत मी कधी यूट्यूब चॅनल खोलणार पण नाही आणि काहीच नाही. हा माझा लास्टचा व्हिडिओ असणार. तर पहा तुम्ही का काय आहे पॉलिसी वगैरे ते पण पाहून घेऊयात. आणि यूट्यूबने काय काय पॉलिसी जुनीच आहे पण ह्याच्यावरती आणखी काही नियम स्ट्रिक्ट लावलेले आहेत यूट्यूब चॅनलकडून, तर पाहूयात आपण काय आहेत ते पण. या पॉलिसीमुळे यूट्यूबवाल्यांना, माझ्यासारख्या छोट्या क्रिएटर आहेत त्यांच्यासाठी ही सगळ्यात मोठा धक्का आहे. तर पाहूयात, चला पाहूयात कोणती कोणती पॉलिसी आहे ते आपण पाहूयात. त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओला सपोर्ट करा जर 15 तारखेनंतर हा चॅनल असेल तर. तर चला मग आता आपण पाहूयात फर्स्ट पॉलिसी काय आहे ती. तर सर्वप्रथम जर आपलं कंटेंट स्वतःचं नसेल तर यूट्यूबच्या या नवीन पॉलिसीमुळे आपला चॅनल धोक्यात येऊ शकतो. ओरिजिनल कंटेंट म्हणजे जे आपण स्वतः तयार करतो, स्वतः व्हिडिओ काढतो, स्वतः रेसिपी वगैरे बनवतो आणि स्वतःचे जे फिरायला वगैरे जातो ते स्वतःचे कंटेंट असतं, त्याला ओरिजिनल कंटेंट म्हणतात. स्वतः व्हिडिओ काढतो आणि त्याच्यावरती वेळ आपला जातो आणि मेहनत करतो, असे कंटेंट म्हणजे आपले ओरिजिनल कंटेंट असतात आणि ते त्याला यूट्यूब आपलं बिलकुलही हानी करणार नाहीये. पण जे आपण कंटेंट बार बार यूज केलेले आहेत, तर सारखं सारखं तेच तेच म्हणजे कंटेंट दाखवलेले आहेत, म्हणजे एकच व्हिडिओ सारखा सारखा अपलोड केलेला आहे. अशा व्हिडिओला पण धोका आहे. जे मी समोर आता तुमच्यासमोर जे व्हिडिओ काढत आहे हा झाला आपला ओरिजिनल कंटेंट. आणि कुकिंगचे असेल किंवा बाकी ट्रॅव्हलिंग वगैरे कुठं फिरायला चालला तिकडचं तुम्ही दाखवत आहात, तिथं स्वतः तुम्ही प्रेझेंट आहात आणि ते जर तुम्ही दाखवलं तर ते आपलं ओरिजिनल कंटेंट आहे. अशा व्हिडिओला बिलकुलही यूट्यूब बिलकुल हानी करणार नाही आहे किंवा डिलीट करणार नाही, म्हणजे नाही का डिमॉनिटाईज नाही करणार आहे आपले व्हिडिओ. जर ज्यांचे मॉनिटाईज झाले असेल तर ज्या कोणाचे फेसलेस व्हिडिओ आहेत, म्हणजे ज्यांनी कोणी आपला चेहरा वगैरे दाखवला नाही, त्यांचे कुकिंगचे व्हिडिओ आहेत, त्यांनी फक्त आपला कंटेंट दाखवलेला आहे किंवा रेसिपी दाखवलेली आहेत हात वगैरे किंवा काही बनवताना ते तुमचं स्वतःचं कंटेंट आहे किंवा बॅकग्राऊंडला तुम्ही म्युझिक दिली किंवा स्वतःचा व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, असे कंटेंट राहणार आहेत. बाकीचे सो तर अशांचे व्हिडिओ मॉनिटाईज होणार आहेत. आणि शॉर्टवरती पण नवीन पॉलिसी आलेली आहे ते पण पाहूया. जर शॉर्ट व्हिडिओ असतील आणि त्याच्यावरती कंटेंट हे तुमचं असेल आणि त्याला तुम्ही शॉर्ट व्हिडिओला म्युझिक तुम्ही दिलेलं आहे, त्या ओनरला तुमची इन्कम शेअर होणार आहे आणि त्यातली तुम्हाला आणि यूट्यूबला अशी 3 भागात आपली शॉर्ट व्हिडिओची इन्कम डिवाइड होणार आहे. शॉर्ट ज्यांचे व्हिडिओचे चॅनल आहे तर त्यांनी स्वतःचंच म्युझिक न लावता स्वतःच बोललं तर ह्याचा फायदा होऊ शकतो, नाहीतर तुमचं एका एका व्हिडिओची इन्कम 3 जागी डिवाइड होऊ शकते. आणि तुम्ही तर जास्तीत जास्त आपण जर शॉर्ट व्हिडिओ काढले तर स्वतःचंच मला वाटतं की कंटेंट द्यावे, म्हणजे आवाज स्वतःचाच द्यावा आणि म्युझिक वगैरे बंदच करावे असं आपण आता इथून पुढं जर आपला राहिला तर आपण तसंच करूयात. आणि चला, जे कंटेंट आपलं स्वतःचं आहे असंच कंटेंट पुढं यूट्यूब मॉनिटाईज करणार आहे किंवा ज्यांचं मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्यांचं कंटेंट स्वतःचं नाही अशा चॅनलला यूट्यूब डिमॉनिटाईज करणार आहे. आणि 15 जुलैपासून असे खूप सारे चॅनल आहेत ते सर्व चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत किंवा अजून काही असतील त्यात तर डिलीट पण काहींचे होऊ शकतात. तर चला आपण पाहूयात अजून पुढची पॉलिसी काय आहे आणि काय नाही ते पण पाहूयात. यासाठी यूट्यूबने AIला कामाला लावलेलं आहे. यूट्यूबला AIचे व्हिडिओ नको आहेत पण AIला त्यांनी कामाला लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने यूट्यूब आपले व्हिडिओ जे AIचे बनवलेले आहेत ते सगळे डिलीट होणार आहेत. जसे की मध्यंतरी व्हिडिओ येत होते त्यामध्ये एक साप होता आणि चालता चालता तो एक बाईचं रूप वगैरे घेतो किंवा एक असं कोणताही ॲनिमलला येतो आणि बाईचे किंवा माणसाचं रूप घेतो, असे जे व्हिडिओ आहेत जे बनवलेले ते सर्व ते यूट्यूब चॅनल त्याला यूज खूप जास्त येतात आणि ते सगळे डिलीट होणार आहेत. म्हणजे डिलीट नाही तर डिमॉनिटाईज होणार आहे. त्यांनी जर भलेही तुम्ही इथून मागं पैसे कमवले असतील आणि इथून पुढं आता तसे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बिलकुल ॲक्सेप्ट करणार नाही आहेत. भरपूर सारे असे चॅनल तयार झालेले आहेत, कमी मेहनत करून लोकांना पुढं जायचं असतं, त्याच्यामुळे नाही का असे चॅनल आपल्याला यूट्यूबने पूर्ण आता सक्त मनाई केलेली आहे काढायला वगैरे, की तुमचे होणारच नाही ते ॲक्सेप्ट बिलकुलच. तर असे व्हिडिओला पण यूट्यूब ॲक्सेप्ट करत नाही आहे. त्यामुळे आपल्याला फक्त आणि फक्त मस्त आपली स्वतःची मेहनत घेणं खूप जरुरी आहे आणि तेच आपल्याला पण करायचं आहे. तर असेच आता आपले व्हिडिओ येतीलच. छोटी मोठी जी यूट्यूबची माहिती आहे ते तुम्हाला शेअर केलेली आहे, अजून थोडीफार माझ्याकडे आहे ती पण शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबने खूप जास्त डोकं लावलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमचे ओरिजिनलच कंटेंट बनवा आणि पुढे जा आणि त्यातून मग आपल्याला बरोबर पैसे भेटतातच. तुमचे सोशल मीडियावरून, तुम्ही यूट्यूबवरून किंवा गुगलवरून, इन्स्टावरून, आणखी कोणत्या ॲपवरून जर तुम्ही व्हिडिओ घेतलेले असतील किंवा काय, तर तुमचे ते मॉनिटाईज होणार नाही आहे. आपल्याला एवढं समजलं आहे की आपलं कंटेंट हे स्वतःचं असावं, म्हणजे ओरिजिनल असावं, कसलीही कॉपी केलेली नसावी कुठल्याही प्रकारची. आणि असेच व्हिडिओ यूट्यूबला ॲक्सेप्ट आहेत. आणि आता आपण फक्त वाट पाहणार आहोत, आपले तर ओरिजिनल आहेतच, परंतु आत्ता आपण फक्त वाट पाहणार आहोत की आपलं चॅनल राहावं, बस एवढंच माझ्याकडं आता मी अपेक्षा करू शकते. आणि प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला भेटलाच 15 जुलैच्या नंतर माझे व्हिडिओ असेल तर समजा की चॅनल माझा राहिलेला आहे, आणि नसेल तर समजा आपला चॅनल गेलेला आहे. असे खूप सारे चॅनल डिलीट होणार आहेत. असं नाही की यूट्यूबने काय माहीत नाही त्यांच्या पॉलिसी अजून काय काय असू शकतात. मध्ये पण मला मध्यंतरी खूप सारे प्रॉब्लेम आले होते यूट्यूबचे, तर मी ते सॉल्व केले. आत्तापर्यंत कसलाच नव्हता प्रॉब्लेम, पण आता खूप मोठा ही स्कॅम आहे एक यूट्यूबचं आणि ते आपल्याला आता ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे. आणि जे होईल ते होईल, संपला विषय. आता इथं पुढं आपलं मला वाटत नाही की व्हिडिओ येऊ शकतात, शायद नाही पण येऊ शकत. तर चला मग, कसा वाटला हा व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. आणि यूट्यूबचा शेवटचा व्हिडिओ आहे असं तुम्ही हे करा, ठरवा. माझ्याकडून तर आहेच, मला तर वाटतं आता मी 1-2 दिवस व्हिडिओ पण नाही टाकलेले आणि अजून पण 15 तारखेची वाट पाहणार आहे. हा व्हिडिओ माझा शेवटचा आहे. चला मग, बाय बाय.